आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
पाचशे रुपये, एकावन्न, सहाशे रुपये, एकावन्न रुपये, सातशे अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, आठशे रुपये, एकावन्न रुपये, एकसष्ट रुपये, नऊशे, नऊशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक हजार रुपये, एक हजार अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, अकराशे अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, बाराशे रुपये, बाराशे दहा, वीस, तीस, चाळीस, बाराशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, तेराशे रुपये, तेराशे रुपये, तेराशे रुपये एन टी. बोला. तीनशे रुपये, चारशे रुपये, अकरा, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, पाचशे, पाचशे दहा, वीस, तीस, चाळीस, पाचशे पन्नास, पाचशे साठ, पाचशे सत्तर, पाचशे पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, सहाशे रुपये, सहाशे एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, सातशे रुपये, सातशे दहा, सातशे वीस, सातशे तीस, सातशे चाळीस, सातशे पन्नास रुपये, सातशे साठ रुपये, सातशे सत्तर रुपये, सातशे पंच्याहत्तर रुपये, आठशे रुपये, आठशे रुपये एन टी. बोला. शंभर रुपये, शंभर, एकशे एकावन्न, एकशे एकाहत्तर, दोनशे अकरा, एकावन्न, हे बोलून गेले. तीनशे रुपये, तीनशे दहा, वीस, तीस, चाळीस, तीनशे पन्नास, साठ, सत्तर, पंच्याहत्तर, चारशे, चारशे अकरा, एकवीस, एकतीस, एकावन्न, एकसष्ट, एकाहत्तर, एक्क्याऐंशी, पाचशे रुपये, पाचशे रुपये एन टी.